पाठ तीन. पावसाचा थेंब. एकदा आकाशात खूप काळे ढग जमा झाले होते. त्या ढगातील पाण्याचे थेंब हे एकमेकांशी जोरजोराने गप्पा गोष्टी करत होते. प्रत्येक खुश होते की आता आपण पावसाच्या रूपाने हया धरतीवर बरसणार, आपल्या अनेकांमुळे काहींची शेती खुलणार तर काहींची तहान भागणार. पण काही वेळा गटार नाल्यातून वाहत जाऊन आपले जीवन निरुपयोगी बनणार, तरीही धरतीवर आपण उतरणार म्हणून प्रत्येक जण आनंदी होता. पण त्यात एक थेंब मात्र खूपच उदास होते. आता माझा अंत होणार या विकारानेच सारखा रडत होता. एक एक करत पाण्याचे थेंब पावसाच्या रूपाने धरतीवर पडू लागले. रडणारा थेंब ही त्यांच्याबरोबर खाली पडला तो थेट समुद्रातील शिंपल्यात. लगेच तो शिंपला ही मिटला. पुढे काही वर्षांनी जेव्हा तो शिंपला एका कोळ्याच्या हाती लागला तेव्हा तो पावसाचा थेंब एक मौल्यवान मोती बनला होता व त्याला बादशहाच्या मुकुटात जागा मिळाली होती. ते पाहून तो खूप खुश झाला. पण ढगात असताना नको तो विचार करत आपण रडत होतो, ते दिवस मित्रांसंगे मजेत घालवले नाही याचे त्याला वाईट वाटत होते.